प्रत्येक वेळी प्रत्येक क्राईममध्ये राजकारणच असावं किंवा त्यामध्ये राजकारणच असतं किंवा कोणत्या वरिष्ठ नेत्याचा, मंत्र्याचा मध्ये हातभार असतो, हस्तक्षेप असतो, अशातला भाग नसतो. कारण बीडमध्ये अजून काही अशा घटना घडलेल्या आहेत आणि जे की वारंवार तीन महिन्यापासून घडतच आहेत. बीडमध्ये एकमेकांवरती आरोप प्रत्यारोप चालूच आहेत. एकमेकांचे दोन दोन तीन तीन वर्षाचे ऑडिओ क्लिप असतील, व्हिडिओ असतील, समोर काढले जातात. कार्यकर्त्यांकडून घडलेले मारहाणीचे व्हिडिओ, केलेले गुन्हे हे नेत्याशी जोडले जातात. हे संपूर्ण काही प्रकार घडत असतानाच बीड पुन्हा एकदा हादरलं आणि बीड पुन्हा हादरलं, पुन्हा हादरलं. नेमकं बीड किती वेळा हादरणार हाच प्रश्न समोर राहतोय. आणि ही जी घटना आता आपण ऐकणार आहोत त्यामध्ये प्रत्येक राजकारणाचाच मध्ये भाग असतो, अशातला भाग नाही. विकास बनसोडे हे प्रकरण तुम्ही तीन दिवसापासून ऐकताय, पण त्याचा संपूर्ण काही खुलासा आता झालेला आहे आणि ती स्टोरी अशा पद्धतीने, ती क्राईम कशी घडली पहा आणि ते सहमतीनं संबंध झालेले आहेत आणि त्याला कामावून सुद्धा काढलं होतं. विकास हा कडा येथील भाऊसाहेब क्षीरसागर यांच्या येथे ड्रायव्हर म्हणून लागला होता आणि ड्रायव्हर काम करत असताना दोन तीन वर्षामध्ये तिथे कामाला राहिला. त्याने विश्वास जिंकला मालकाचा, भाऊसाहेब क्षीरसागर यांचा, आणि त्यांची मुलगी जी होती ती त्याच्याच वयाची होती. तिच्यासोबत त्याचे जवळीकता वाढली आणि जवळीकता वाढल्यानंतर त्या दोघांमध्ये संभाषण, प्रेमसंबंध सुरू झाले. संबंध सुरू झाल्यानंतर त्या घरच्यांना दोन तीन वर्षानंतर थोडीशी थोडीशी चाहूल लागली. त्यामुळे विकासला कामावून काढण्यात आलं. कामावून काढल्यानंतर तो जालन्याकडे एका कामावरती लागला. परंतु यांचे संबंध इकडे चालू राहिल्यामुळे फोनवरती कॉन्टॅक्ट त्या मुलीचा आणि मग विकासचा कॉन्टॅक्ट चालू राहिला आणि वर्ष दोन वर्ष यांचा कॉन्टॅक्ट चालू राहिल्यामुळे त्यांची लिंक न तुटल्यामुळे त्यांचे प्रेमसंबंध अजून वाढतच गेले. आणि भाऊसाहेब क्षीरसागर आणि त्यांच्या कुटुंबांना वाटलं की आता विकास येथे नाही, त्यामुळे आता आपली मुलगी सुरक्षित आहे आणि पुढे असा काही धोका होणार नाही, असं ते निवांत राहिले. परंतु विकासचं आणि त्या मुलीचं संबंध चालू राहिले, फोनवर कॉन्टॅक्टमध्ये राहिले आणि एका दिवशी त्या मुलीनं भेटायला बोलावलं विकासला कडा येथे, आष्टी कडा येथील घटना ही. बोलावल्यानंतर कसं भेटायचं, कुठे भेटायचं हा प्रश्न निर्माण राहिला. त्यानंतर मुलीने तिच्या घराच्या पाठीमागील शेतामध्ये आपण ऊसामध्ये भेटू असं सांगितलं आणि घरी कुणी नाही याचा पूर्ण तपशील घेऊन विकासला गावाकडे बोलावला. विकास कडा येथे गेला आणि शेतामध्ये, घराच्या पाठीमागे शेतामध्ये ऊसामध्ये गेला. ऊसामध्ये गेल्यानंतर तिनं सुद्धा घरामध्ये कुणी नसल्याची खात्री केली आणि ती सुद्धा पाठीमागे ऊसामध्ये गेली. ऊसामध्ये गेल्यानंतर थोडंसं त्यांचं संभाषण झालं, बोलणं झालं आणि नंतर खूप दिवस झाले गॅप पडला आहे. या अनुषंगाने त्यांच्या दोघांची कामवासना जागृत झाली आणि दोघांनी प्रेमसंबंध, शरीरसंबंध बनवण्याचं ठरवलं आणि त्यांनी एकमेकांचे कपडे देखील काढले आणि प्रेमसंबंध बनवत असतानाच त्यांचं संपूर्ण काही ती क्रिया चालू असताना इकडे घरामध्ये तिची आई असेल, तिचे वडील भाऊसाहेब क्षीरसागर हे घरी आले आणि आपली पूजा दिसत नाही या अनुषंगाने त्यांनी आवाज दिला, परंतु कुठेच तिचा आवाज येत नाही, होकार येत नाही, म्हणून त्यांनी थोडं शोधाशोध सुरू केली. आणि ज्या वेळेला भाऊसाहेब क्षीरसागर यांनी घराच्या पाठीमागे येऊन आवाज दिला त्यावेळेला त्यांना ऊसामध्ये थोडेसे झाडं हलताना दिसले आणि त्या दिशेने ते गेले तर त्यांना तेथे निर्वस्त्र अवस्थेमध्ये दोघेही संबंध बनवताना दिसले. ज्या बापाची मुलगी आपल्याला त्या अवस्थेत दिसते त्या बापाचा राग किती अनावर होऊ शकतो हे आपण पाहू शकतोय. यामध्येच त्याने मुलीला घरी पाठवलं आणि विकासला पत्राच्या शेडमध्ये डांबून ठेवलं. काळ्या वायरने बेताने त्याला जबर मारहाण केली. मारहाण करत असताना दोन तीन दिवसामध्ये त्याला अन्न पाणी सुद्धा देण्यात आलेलं नाही. त्याच्या शरीरावरती पूर्ण काही काळे निळे व्रण तयार झाले आणि त्या मारहाणीमुळे, त्या वेदनेमुळे त्याचा जीव गेला. आणि जीव गेल्यानंतर विकासच्याच फोनवरून त्याच्या आईवडिलांना फोन केला भाऊसाहेब क्षीरसागर यांनी. आणि ते मारहाण करताना त्याला पकडल्यानंतर शिंदे असतील, भोवर असतील, ह्या संपूर्ण काही त्यांच्या मित्रपरिवाराला संपर्कातील सोयरेधारी यांना बोलवलं होतं. भाऊसाहेब क्षीरसागर यांनी सगळ्यांनी मिळून मारहाण केली होती. आणि नंतर विकासच्याच फोनवरून त्याच्या घरच्यांना फोन केला आणि फोन करून सांगितलं की तुमच्या मुलाने काय पराक्रम केला हे पहा आणि लवकरात लवकर तुम्ही आष्टी येथे या, कडा येथे या. कडा येथे आल्यानंतर त्यांनी विचारपूस केली की आमचा मुलगा विकास कुठे आहे. त्यावेळेला घरच्यांनी सांगितलं, त्याच्या आईने भाऊजाईने सांगितलं की त्या पूजाच्या हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलेले आहेत. जेव्हा ते रुग्णालय कडा कडा येथील रुग्णालयामध्ये गेले, त्या रुग्णालयामध्ये डॉक्टरांना विचारपूस केली तेव्हा त्यांनी डॉक्टरांनी सांगितलं की दोन अज्ञात व्यक्तींनी आणून येथे विकासला ॲडमिट केलेलं आहे आणि ते इथून निघून गेलेले आहेत. ज्या वेळेला विकासचा विकासला दाखवण्यात आलं त्या भावाला आणि आईला, त्यावेळेला तो मृत अवस्थेत होता. डॉक्टरांनी मृत घोषित केलेला तो विकास बनसोडे होता. आता यावरून प्राथमिक तपासणीमध्ये पोलिसांच्या चौकशीमध्ये असं निष्पन्न झालेलं आहे की आपल्या मुलीला शरीर संबंध बनवत असताना विकाससोबत पाहिलं आणि राग अनावर झाला, पारा चढला आणि त्या रागाच्या भरामध्ये विकासला मारहाण करण्यात आली, त्यातच त्याचा मृत्यू झाला. शिंदे, भवर, शिंदेचे दोन तीन भवर आणि भाऊसाहेब क्षीरसागर या संपूर्ण सात आठ जणांवरती अट्रॉसिटी ॲक्ट गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि पुढील सुद्धा तपास चालू आहे आणि यावरूनच प्राथमिक माहिती निष्पन्न झालेली आहे आणि या केसेसचा संपूर्ण उलगडा या पद्धतीने झालेला आहे. एकीकडे आपण पाहिलं तर माऊली गव्हाणे याचं सुद्धा याच प्रकारे घटना घडलेली आहे. दोघांमध्ये समलैंगिक संबंध चालू असताना माऊली गव्हाणेने ते पाहिले, जाणून बुजून नाही पाहिले, परंतु त्याला ते अचानकपणे नैसर्गिकरित्या त्याला ऑन the spot समजू शकतो ते पाहिलं. समलैंगिक संबंध घडत असताना माऊली गव्हाणेने पाहिले आणि त्याच रागद्वेषामध्ये त्या दोघांनी, ज्यांनी संबंध बनवत होते त्या दोघांनी रागाच्या भरामध्ये तू का पाहिलंस याच रागामध्ये त्याच्या शरीराचे तुकडे तुकडे केले आणि दोन तीन विहिरीमध्ये फेकून दिले. मस्तक एकीकडे टाकून दिलं, पाय एकीकडे टाकून दिला आणि धड एकीकडे टाकून दिला. इतकी निर्घृणपणे हत्या त्या माऊली गव्हाणेची करण्यात आली. यावरून सुद्धा दोन तीन दिवस झालं मीडियावर चालू आहे, आपण खुलासा नव्हता, तो प्राथमिक खुलासा सुद्धा अशा पद्धतीने माऊली गव्हाणेच्या सुद्धा प्रकरणामध्ये झालेला आहे. समलैंगिक संबंध बनवत असताना पाहिलं आणि त्याच रागद्वेषामध्ये त्या दोघांनी माऊली गव्हाणे याची निर्घृणपणे हत्या केलेली आहे. आणि दोन्ही केसेसचा उलगडा, दोन्ही केसेसची माहिती संपूर्ण काही समोर आलेली आहे आणि त्यानुसार गुन्हा देखील दाखल झालेला आहे. या संपूर्ण प्रकरणामध्ये सर्वांना अटक करण्यात आलेली आहे, गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तर एवढे काही घटना घडलेले असताना नगर असेल, बीडमध्ये असेल, या घटनावरून प्रत्येक घटनेला राजकीय स्वरूप न देता ह्या गाव पातळीवरील, गल्ली गल्लीतील, शेतातील असेल, प्रेमसंबंध असेल, यावरून सुद्धा वादविवाद होऊ शकतात. रागाच्या भरामध्ये राग हा दुश्मन असतो आणि त्याच द्वेषापोटी हे संपूर्ण काही घटना घडलेल्या आहेत. प्रत्येक वेळी राजकीय स्वरूप न देता अशाही घटना काही घडू शकतात. परंतु सध्या जे माहोल चालू आहे बीड जिल्ह्यामध्ये, सरपंच स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख या घटनेपासून बीड जिल्ह्यातील राजकीय वातावरण गढूळ होऊन गेलं आणि याचा बळीसुद्धा सगळ्यांना, याचा त्रास सर्वांना भोगावा लागला आणि काही काही जणांना बरंचसं काही गमावावं सुद्धा लागलं आहेत. काही घटना राजकीय हस्तक्षेपामध्ये सुद्धा होऊ शकतात आणि काही घटना गाव पातळीवर सुद्धा होऊ शकतात. यामध्ये प्रत्येकाला ओढणं हे सुद्धा कुठेतरी चुकीचंच आहे. असो, या संपूर्ण घटनेबद्दल आपली प्रतिक्रिया काय आहे नक्की कमेंटमध्ये कळवा. आणि जे काही खुलासे असतील महाराष्ट्रातील राजकीय लेवलचे, देशादुनियातील राजकीय घडामोडी असतील, न्यूज अपडेट लेटेस्ट, दिवसाच्या ट्रेंडिंग न्यूज संपूर्ण काही खुलाशासोबत आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतील. News Tadka Phadki channel subscribe करा, बेल आयकॉन घंटीला प्रेस करा आणि हो, नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी News Tadka Fhadki चॅनलसोबत राहा. जेवढ्यांनी सबस्क्राईब केलेलं आहे सर्वांचे मनापासून आभार, धन्यवाद. त्या मारहाणीमुळे, त्या वेदनेमुळे त्याचा जीव गेला आणि जीव गेल्यानंतर विकासच्याच फोनवरून त्याच्या आईवडिलांना फोन केला.